नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनल वर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया <laughs> नवीन वर्षात पेन्शन योजनेत होणार मोठा बदल हे दोन नियम लागू होणार जाणून घ्या नियमाबद्दल अधिक माहिती <laughs> व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनल वर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो नुकतेच केंद्र सरकारने पेन्शन घेणाऱ्यांसाठी दोन महत्वाचे नियम जारी केले आहेत हे नवीन नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू मानले जातील हे नियम पेन्शनधारकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत आणि त्यांचे जीवनही खूप सोपे होणार आहे पेन्शन प्रणाली अधिक सोयीस्कर आणि वापरकर्ता अनुकूल बनवणे हा या नियमांचा मुख्य उद्देश आहे या नवीन नियमाद्वारे तुम्हाला तुमची पेन्शन मिळविण्यासाठी अधिक लवचिकता आणि सुविधा मिळतील तसेच पेन्शन पेमेंट प्रक्रिया डिजिटल करून ती जलद आणि सुरक्षितही केली जाणार आहे या बदलामुळे केवळ पेन्शनधारकांनाच फायदा होणार नाही तर येथील पेन्शन वितरण प्रणालीवर अधिक चांगल्या पद्धतीने प्रभाव टाकण्यास सरकारला मदत होईल युनिफाईड मिशन स्कीम बद्दल जाणून घ्या ही पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे येथे विद्यमान पेन्शन नॅशनल पेन्शन सिस्टीमची जागा युपीएस घेईल ज्यामध्ये अनेक नवीन फीचर्सचा समावेश करण्यात आला आहे पहिली महत्वाची नवीन पेन्शन योजना जी पैसे काढण्याची प्रक्रिया अधिक लवचिक बनवते ती येथे संबंधित आहे या नवीन देशाच्या मिरर भागातून सहज पेन्शन काढू शकणार आहे ही सुविधा विशेषतः अशा पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरणार आहे जे वारंवार प्रवास करतात आणि आपल्या कुटुंबासह वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात पेन्शनसाठी नवीन नियम आणि फायदे पेन्शनच्या नवीन नियमाबद्दल बोलायचे झाल्यास पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन काढू शकतील पेन्शन खातेही एका शहरातून दुसऱ्या शहरात सहज ट्रान्सफर करता येते डिजिटल पेन्शन पासबुकची सुविधाही येथे उपलब्ध असेल पेन्शन पेमेंटचे ऑनलाईन ट्रॅकिंग देखील येथे केले जाऊ शकते बायोमेट्रिक्सद्वारे सुरक्षित पेन्शन काढणे देखील येथे केले जाऊ शकते याशिवाय बोलायचे झाले तर दरम्यान पेन्शन काढणे सोपे होईल तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत राहत असलात तरीही पेन्शन मिळण्याची सोय होईल बँका बदलण्याच्या त्रासातून तुम्हाला दिलासा मिळेल आणि पेन्शन पेमेंटच्या विलंबाची समस्याही दूर होईल फसवणुकीचा धोकाही कमी होईल जर आपण दुसऱ्या नियमाबद्दल बोललो तर हा नियम पेन्शन प्रणाली पूर्णपणे डिजिटल करण्याशी संबंधित आहे या नियमानुसार पेन्शनशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन असतील ज्यामुळे पेपर वर्क कमी होईल आणि प्रक्रियेला गती मिळेल युनिफाईड पेन्शन योजनेचे हे मुख्य फायदे आहेत जर आपण युनिफाईड पेन्शन योजनेच्या फायद्याबद्दल बोललो तर यूपीएस अंतर्गत येथे निश्चित रक्कम पेन्शनची हमी दिली जाते ज्याचा बाजारातील चढ उताराचा अजिबात परिणाम होत नाही या किमान पेन्शनची हमी किमान रुपये दहा हजार आहे या माथे मासिक पेन्शनची हमी दिली जाते जे आर्थिक सुरक्षित सुरक्षितता देखील प्रदान करते जर आपण कौटुंबिक सुरक्षेबद्दल बोललो तर त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कुटुंबाला पेन्शन आणि पैसे मिळत राहतील महागाई संरक्षण महागाईची रक्कम पेन्शनच्या रकमेशी जोडलेली असते जी पेन्शनधारकांची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करते धन्यवाद